स्वयंभू देव रामेश्वर कालिका प्रसन्न. आम्ही आलो आहे रामेश्वर कालिका मंदिराजवळ. ते अत्यंत जुनं आहे, जुन्या स्टाईलचं मंदिर आहे. हे बघा, हे बघा कालिका मंदिर अगदीच खाडीच्या बाजूला आहे. ही अशी खाडी जाऊन पुढे समुद्राला मिळते, त्या बाजूला समोर समुद्र आहे. एकदम भारी स्पॉट आहे. आणि हे पण एक मंदिर बघूया आपण कुठलं आहे. आणि हे बाजूलाच मंदिर आहे महादेवाचं, एकदम अगदी जुनं काळीन खांब सुद्धा लाकडी खांब आहेत. चला बघूया, दर्शन घेऊया. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. महादेवाचं मंदिर, बरीच मोठी पिंड आहे. हर हर महादेव. आणि हा आहे मंदिराचा गाभा, गाभारा पूर्ण लाकडी आहे. इथे स्वस्तिक आहे आणि समोर पूर्ण खाडीचा व्ह्यू आहे. आता ओहोटी असल्यामुळे पाणी पूर्ण उतरलं आहे. बऱ्याचशा बायका काहीतरी पकडतायत, मे बी खेकडी. तिकडे तो मेन ब्रिज आहे रत्नागिरी रत्नागिरीला जाणारा. या बाजूला समोर तिकडे रत्नागिरी आणि हे सगळे आपले कोळी बांधव. अशा प्रकारे आपण काळबादेवी, कालिका देवी आणि रामेश्वराचं दर्शन घेतलं आहे. त्या काळबा कालिका देवीमुळेच जो पलीकडचा ब्रिज बीच आहे त्याला काळबादेवी ब्रिज असं नाव पडलं आहे. आणि खाडी, पूर्ण खाडी बरीच मोठी आहे.